नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता थोड्याच दिवसात शाळा चालू होतील. मुलांना डब्यात रोज काय द्यायचा हा प्रश्न पडतो. तर आज आपण गवारीची भाजी न खाणारे आवडीने खातील अशा पद्धती अशी भाजी बनवणार आहोत. तर ती गवारीची भाजी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. गवारीची सुकी पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशी मध्यम आकाराची आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी गवारी घेतलेली आहेत. गवारी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. लसूण बारीक कुटलेलं लसूण, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपण गवारीची भाजी करून घेऊयात. गवारीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. गवारीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेला आहे. मोहरी तडतडल्यावर आपण जिरे घालायचे आहे. मोहरी तडतडायला लागली आहे, त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर आपण कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, लसूण सर्व घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी 1 चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर भाजले जातील. मीठ घालून चांगलं मिक्स करून परतून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये मी गवारी घालते. गवारी 2 मिनटं यामध्ये परतून घेऊयात. गवारी पण यामध्ये आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, गवारी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, हे दोन्ही मिक्स करून घेऊया यामध्ये. त्यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. मीठ आपण आधीच घातलेलं आहे आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून ही भाजी चांगली शिजवून घेते. आपण जास्त पातळही करत नाही आणि जास्त सुकंही करत नाही, मध्यम लपतपीत अशी ही भाजी आपण करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून ही भाजी आपण चांगलं शिजवून घेऊया. गवारीची भाजी चांगली शिजलेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. गवारी भाजी तयार झालेली आहे. गवारीची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी गवारीची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.